तर रात्रीचे वाजलेत साडे अकरा आणि आम्ही गेलेलो बाहेर आणि आत्ता आलोय. तर इथं आहेत भाऊजी, ह्यांनी आणि बाहेर इथं गाडी, तिथं सगळे आहेत. आणि भाऊजीने आम्हाला एवढं फसवलंय मगाचपासनं, म्हणजे जवळजवळ आठ वाजल्यापासून आहे ना की गाईला काय झालंय काय झालंय.
हो होय, कसलं दिसतंय बघा.
तर सांगितलं की पाडी झाल्या म्हणून, आणि आम्हाला खरं सांगितलं नाही. आणि आता मगाचपासून चिडवतात की खोंड झालाय खोंड झालाय, आम्हाला पटलं नाही. पण आता येऊन बघितलं तर खरोखर आपल्या दावणीला रायबाचा भाव, राधाचा भाव आलाय.
कोण शेपूट बघ,
शेपटीमध्ये करंट पण आलाय.
शेपूट आलं ते, शेपूट पण बारक आहे.
पोळी नाही पोळी गो.
हो को मनानं प्याला निघालं.
ए पाच ग,
होय गे, आहे का कसं आहे?
हुशार आहे की व.
त्याला आम्ही म्हणत होतो आता बाग्याचं पाजायला आणि प्यायला लागला झुम करून दाखवू की विशेष हार्ड झाला.
हा शिपूट बघा की. ए उद्याला दाखवलं.
ए शेपूट दाखव, शेपूट दाखव. आलो आलो. आहे
वाव, लय देख नाही, लय म्हणजे लय लय भारी वाटलं काहीतरी.
रायबाचे
चिंगे ए बाळा, एकसारखा करंट काय झालं
शेपूट बघ की गेलं. पहिल्यांदा बघ की असं शेपूट आलो बाई. ठीक आहे म्हणाई
करंट बघितला, करंट बघितला. कान बी
लय करंट होणार येणार आहे आता.
कान बिन बारीक आहे.
काय प्रतिक्रिया, काय प्रतिक्रिया काय?
कान बारीक आहे, शेपूट बारीक आहे. प्रतिक्रिया म्हणजे राधा कशी होती करंट
होय, आणि असा आनंद आत्ता एवढा झालाय नाही की बास.
म्हणजे राधा, ती राधा असून लेडी म्हणजे काय म्हणते त्याला, पोरगी असून ती एवढी होती ॲग्रेसिव्ह.
हा एवढी करंट मध्ये होती.
आता ह्यो तर पोरगा आहे,
आणि वशिंड बघा की आत्ताच.
वडला असेल दातानं
होय काय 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 रायबाच्या जोडीला
बारको. रायबा जोडीला आला साहेबा नाही, अजून नाव ठेवायचं आहे
साहेबा नाही, नाव बघूया त्याच्या हालचालीवर ठरवायचं नक्की काय ते.
आता एवढा.
पाच ग पाच. चला
अगं होय की प्यायला लागले आता उद्या येऊन आता धुवायची मस्त. तर सासर सासर दावणीला आणि एकाचं आगमन झालेलं आहे आणि हो काही येत आहे. तर खुशखबर खुशखबर खुशखबर, आपल्या दावणीत आलेला आहे घरचा साज. घरचा साज म्हणजे ह्या साहेबासनी झालेला आहे भाऊ. तरी तो भाऊ आहे हिथं, त्याचा व्यवस्थित मी व्हिडिओ शेअर करतोच पुढं. खरं आधी म्हटलं हो महत्त्वाचं तर दिसले का आता व्हिडिओत? भया हाय कर, हाय कर, हाय. <laughs> तर विषय काय झाला आहे भया, पेशंट कसं आहे आता?
हाय हाय, बरं. अजून एक आहे ऑपरेशन.
अजून एक ऑपरेशन?
होय.
हां हां, ते तुझा आजोबा झालं, तुझा पेशंट कसा आहे?
आमचं पेशंट आहे की बरं आहे आपलं.
हाय ना का? तर हे आता बाहेर घ्यायला चालली, कारण की ही आम्ही सगळं धुवून घेणार आहे. धुवून म्हणजे का धुवून घेणार आहे, आपल्या फॅमिलीला गैरसमज होतो की तुम्ही सारखी वल करताय, तसा काही विषय नाही. आता ऊन पण पडले, फक्त ह्याच्या खाली जी घाण होते का ना, ह्या मॅट खाली, ती धु धुवायला लागते आठवड्यातून एकदा, नाही तर काय होतंय वास मारतं, कुबाटतं. आता ऊन पडले म्हणून आम्ही काय करणार, हे धुणार सगळे ही, परत हे असं बाहेरच ठेवणार उन्हात, मग सगळं खट्ट वाळलं की परत मॅट हातांना परत आत घेणार असं म्हणून म्हटलं. आणि ही पण धुवायचं आपल्याला राधाच्या आईला, कारण की राधाच्या आईचं काल डिलिव्हरी झाल्या. किती वाजता? माझ्या मते साडेआठ साडेआठ नऊच्या दरम्यान डिलिव्हरी झाल्या. आणि काल होता श्रीषाचा बड्डे. श्रीषाच्या बड्डे दिवशी आणि बैलपोळा ह्या दिवशी आज साहेबांचं झालेलं आहे आगमन. तर ही बघ तर ही बघू शकता. ऐ ऐ ऐ कसं वाटतंय? हा या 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 इकडे पी घ्या पी घ्या, आपल्या फॅमिलीच पी घ्या पी घ्या. आगमन झालेलं आहे तुमचं. ओके, तर कमेंटमध्ये नक्की सांगा कसं आहे हे आपले खोंड. बघा हो का, पुढनं दाखवतो. तोंड किती बारीक आहे, तोंड बारका आहे, शिपटी बारकी आहे, पाय किती आहेत बघा मोठं, म्हणजे जाडीला. फक्त एवढंच प्रॉब्लेम आहे, जावाळलं आहे. आणि ह्यासनी आता सगळ्या गायासनी आम्ही चालू करणार आहे गोळी पेंट, कारण की ही जी खाद्य आहे आम्ही बैलांचंच खाद्य असं देत होतो, त्यामुळे दूध आता काय वाढणार नाही, म्हणून आता सगळ्यांनी गोळी पेंट चालू करणार आहे. आता मी जाणार आहे गोळी पेंट आणायला. तिला मॅट आणलं पाहिजे जाऊन. अरे काय नाव ठेवायचं तुझं? देत भैया रायबा एवढाच होता, फक्त विषय काय होता, लांबी जरा जास्त होती रायबाची, उंचीला एवढाच होता ज्याला मला. आणि हे बघू शकता कसं दिसतंय. तर सासर सासर दावणी तुमचं आगमन झालेलं आहे. खूप खूप धन्यवाद राधाची आई. चला आता इकडं ब्रह्मास्त्र बाहेर घेऊन घ्या चाललीत इकडं. हो कधी घातलं वाटतं. हे बघा लाल परी कशी बसल्या बाहेर. होय ब्रह्मा कसा दिसायला लागला, विषय हार्ड. मैदान खेळायचं आहे ब्रह्माचं लवकरच, म्हणजे पडलं एक मैदान. ब्रह्मा शेट आणि बाबरे शेट दोघं जण पाळणार आहेत. एक दोन तीन दिवसात मैदानात जातील, कारण की कालपासून पाऊस उघडलाय, आज पण उघडलाय. ह्यांचं काय शे शेट. चला यासनी औषध आणायचं आज.
त्या पायाला मागं मागलं ते पाठी देवायला त्याला बांधा, पाठी देवायला त्याला बांधा.
हा
तर मग
तुम्ही काय शेंगात अडकून घेतलं जा, थांब लागेल. हा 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 कंडा दिला झालाय पुस्कार तुझ गड्या.
ह्याला फेरबीर टाकायचं डायरेक्ट न्यायचं मैदानात. मैदानातच नेवा. धुतलं पाहिजे का काही पावसानं सगळी. तर आता उघडलाय त्यामुळे काही विषय नाही.
अरे याला घेऊया की.
कोणाला
चल.
पंकज बाबरे बाजा बाबऱ्या रायबा ब्रह्मा भद्रा तो लय भारी उड्या मारतो भद्रा शेठ.
आता बघा की बाहेर काय मग पाच सोडा.
ह्याला मोकळा सोडा, घावत नाही लागा घर पळतंय त्याला दारा गेलं का नाही पळतंय.
हा.
चाल घरी. कसं बसले बघा काही. हिला घेतो धुवून आता मस्तपैकी. ह्याचं बघा काय चाललंय.
बाकी रे
तुझ्या पण अवघड ते. सर ए सर पंडित या की लवकर.
बसून आहे की. हा.
ह्यो पण मोठा झाला उंची.
तर काय रोज आपण बघतोय त्या, रोज बघतोय त्यामुळे काही येऊन.
ह्याचं वशिंड हा वशिंडेच ह्याच्यागत झालं या भद्रागत होणार ह्याच्या आपलं ब्रह्मागत.
हा.
लय मोठं नाही होणार.
लय मोठं नाही पण
फिट फिटनेसला हीच वस्तू
ते त्याचा माझं शरीर.
ह्याच.
हा.
अरे शरीर ह्याच बघ आता दोन महिन्यात गट गट्टी नाही करणार त्याला मी, रायबागत नाही करणार.
एवढा आहे अजून.
लिमिटमध्येच ठेवायचं.
मध्ये ठेवायचं, लय पण खराब नाही ठेवायचं तयार.
पहिलं काय झालं, पहिलं एवढं आपल्याला नव्हतं, तरी पण आपण तसं लक्ष दिल्यामुळे रायबा तसा झाला.
नाही नाही, तसंच पाहिजे बघ, एवढा तयार पाहिजेच बैल.
हो
बर.
भ्याज वाटते ना. चल
मला त्यानं जर मनात आणलं नाही त्यांना भिताडातच घालणार.
आणि कोणी बाज्यानं.
हो, आवाज दिवाळी दिला.
हा तसं नाही, तसं शहाणा आहे बाज्या, तसं मारत नाही.
तिकडे घ्या इकडे.
हा हा ते बी नाही. आता काय करायचे, अशी लावा बस परत. हा इकडे काय मेका नसते ते. ते आता पावसामुळे आता आणि बघा बाहेर काढून पाऊस येतो बघ, काय डोसक्याला तापच झाला काय रे. शिंगात घेतले अडकून साहेबांनी. हा निघाल. ए, तुला काय होतंय तरी भाद्रा शेट लागून घेशील.
माराय बघत होतो मला थोडं.
हे
होय म्हणावं पण मला.
हा ना हा ना
बादरा
कांडा तेवढा टाकेन नवीन आता त्याला. त्याला सवय झाली कशी माहिती आहे का, कडेला जा दिसायची नंदी ही जात अशी लागून घेईल वगैरे काय त्यासनी भ्या नसते. आता आणून ठेवायची मोकळ्या ह्याच्यात मारू दे उद्या.
वरडणार देऊ
ते काय एक दोन दिवस वरडेल, तिला कळालं का नाही एकदा. ते राधा पण अशीच करत होतो आम्ही, तिथं बांधायची आणून.
पाजायचं नाही.
बुट्टा चांगला आहे राव, चांगला बुट्टा चांगला आहे, कारण बैल आत्ता बुट्टा आहे.
तर साफसफाई चालू केलेली आहे. दोन मॅट दोन झाली ती इथं लावलंय. आता हे तिसरं मॅट आहे आणि बघू शकता घाण काही अशी घाण येते. मग आठवड्याला धुवायला लागतं. आणि आता काय ऊन पडलंय आणि वाळल्याशिवाय काय आम्ही आपली नंदी काय आत घेणार नाहीत सगळं.
या कोपऱ्याला बघा.
मग आता विषय आहे अजून त्या लक्ष्मीला धुवायचा आहे. लक्ष्मी नव्ह सॉरी, ही आपली राधाजी आहे तिला धुवायचं आहे आणि ती घाण झाली मग तिला पलीकडे घेणार आणि आता काय करणार, यातले एक दो एक मॅट पलीकडे नेणार आहे आणि जेव्हा आपण नवीन घेईल तेव्हा इथे एक टाकायचा पर्याय नाही, कारण की पाय बी घसरल. राधाजी आईचा. तर पंडित पंडित आलीत मदतीला. इथं राकेश भाऊ आहेत अध्यक्ष.
अध्यक्ष त्या कोपऱ्याला मारा पाणी. हां
हा, तर विषय असा झाला आता मगाशी मी व्हिडिओ दाखवलो बायाचे.
हां
तर बघा आता भैया कुठं दिसतोय का, जरा कॅमेरा असं दाखवतो कुठं दिसतोय बघ भैया. तर ह्यो भैयाचा विषय आहे, भैया थांबत नाही तरी वेळ, कारण की पेशंट आहे त्याच्या, असा विषय आहे. त्यामुळे भैया व्हिडिओ दिसत नाही, त्याला जायला लागतंय. आता हे आपण काम अर्धवट सोडून जाऊ शकत नाही आणि पंडितला पण मी सोडू शकत नाही अर्धवट काम सोडून. सगळं कडाला लावल्याशिवाय खालायचं नाही लगेच, निकाल लागलाच पाहिजे.
निकाल लागल्याशिवाय जायचं नाही. हां
त्या लय नाव चुकीचे कन्फ्युज होतोय परत कुठलं नाव ठेवायचं.
नवीन काहीतरी ठेवायचं.
मॅट आणलं पाहिजे राकेश भाऊ. दोन तीन मॅट तरी लागणार, दोन तरी लागणार मॅट.
हं,
आणि त्या भातराला पण आणायचं आहे. आता राधाजी आलं टाकलं पाहिजे मॅट म्हणून तिकडे.
हं. कितीला मिळते ती?
तेवीस चोवीस रुपये बसते तरी मॅट भारी आहे, गायांच्यासाठी भारी आहे, मऊ मॅट आहे.
हं, हं, हं.
हा पंडित लाल सुराला इकडे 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 घे तर मी घेऊ. हा तसं असेल तर सांगा.
नाही नाही, कामाला गडी राव एक नंबर आहे, त्याचं काय नाही. तुमच्या दहा वर्ष काढलीत त्यानं.
दहा वर्ष काढली म्हणून म्हणतो मी घेऊ का, लक्ष ठेवतो की लगेच.
हा दहा वर्ष काढलीत.
दहा वर्षातलं पाच वर्ष काम केलं असेल फक्त,
हा पाच वर्ष असंच बोंबलं
पाच वर्ष उडाकण्यात गेली.
अरे कुठं आहे?
कोल्हापूर.
कोल्हापूर. अरे कुठं आहे? कराड. अरे कुठं आहे? दवाखान्यात. दवाखान्यातच पाच वर्षाला अडीच वर्ष दवाखान्यात गेला असतील.
पाहुणा आजार आहे तिकडं आहेत.
काम करून जातो.
पाहुण्याला पाहुणं माहिती पाहुणं येणार आहे सगळं करायला.
असं काम करून जातो जाऊन असं ठेवून जातो अर्धा होता. तिथं मारा खाली वर कशात मार.
वरनं खाली मारा.
आहेत जरा ते वरलं पुढलं करतो रे. चला तर ह्यो पंडितचा विषय आहे. तर पंडित आपल्याला मका टोकायला. तर आज ऊन पडल्यामुळे इतकं भारी वाटतंय, विशेष हार्ड झालाय आणि असं तावतंय पण, म्हणजे उकाडतंय पण. म्हणून काय केलं म्हटलं गार पाण्यानं धुवायची सगळी. आता हे सगळं बघा स्वच्छता केली आहे, कारण की ह्या शेटचं आगमन झालेलं आहे. राईट शेट. आणि आता काय करणार आहे, ही मॅट एक दोन लागली तर दोन मॅट बाहेर नेणार आणि आपल्या रायबा त्यासनी मॅट नवीनच आणणार, कारण की महत्त्वाचं हे आहे. कारण ह्या गाईचं पाय वगैरे निसटला, प्रत्येक गायींचा निसटला, रिस्क घ्यायची नाही. रायबाची आई पण पंधरा वीस दिवस म्हणजे महिन्याभरात येईल आणि ती मॅट आणणार आहे इकडं तिकडे मॅट नवीन आणायचं आहे. आता काय केलं लागलंच त्या गाईला इकडं आणायचं म्हटलं, हिला धुवून घेतली आधी पहिल्यांदा मस्तपैकी चोळून बिळून टकाटक ब्रशनं घासून साबण बिबन लावून परत दोन नंबरला हिला धुतली लक्ष्मीला, परत लाल परीला धुतली. लाल परी लय आगाव आहे. आणि आता हे बघू शकता पण किती पडले कडक. म्हणलं आता नाश्ता करून घेऊया म्हटलं पंडितला, नाश्ता आणला घरातनं, तर मग सोराला लाग्या, कारण की तिला घ्यायची अजून, तिला धुतली पाहिजे. आणि बघा आता नाव काय ठेवायचं साहेबांचं, कारण की नाव असं ठेवलं पाहिजे की आता हे घरचा साज आहे रायबानी ह्यो कसं दिसतंय बघा. नाश्ता काय आणलाय नाश्ता काय पोहे पोहे नाही म्हटलं उपीट आहे का काय, उपीट आपल्याला अजिबात आवडत नाही. ओकेच तीन प्लेटा दिल्यात, फरसाणा दिलाय आणि चमचे पण दिलेत. विषयच हार्ड. इथून नाश्ता करून लागतो सोराला. आणि हा टोकाचा ताप मक्का. तर पण पंकजला म्हटलं थांब जरा आधी, ही एवढं हे करा, योगायोगानं ऊन पडले, पावसाची गॅरंटी नाही, आला बिला तर होईल अवघड.
आता हे तुम्हाला दाखवतो म्हणजे तासाभरात दाखवतो वाळलेलं खट्ट. मॅट पण वाळले बघा, हे बघा तासाभरात वाळते खट्ट, त्यामुळे वल राहत नाही आपल्या शेडत. हे कुठं दोन टायमाचा झालाय आणि सगळी तयारी झालेली आहे. तयारी म्हणजे बऱ्यापैकी झाल्या. आता राधा जायला घेणार आहे बाहेर, कारण मॅट आता आम्ही घ्यायला आलो पलीकडे. हे बघा हो का, हे सगळं स्वच्छ धुवून घेतलंय. आता ती मॅट घेणार आहे कारण की राधाच्या हित असणार आहे, मग खोंड ते हित असणार आहे, त्यामुळं. आणि आता त्या आपल्या नंदीसनी आणायचं मॅट नवीन, पर्याय नाही. ओकेच, पंडितनं शॉर्टकट जोरात काढलाय. थांब आधी ही बघा कुठंपर्यंत जाते, कसं जाते मग ठरवे. आता काय केलं पाहिजे, आडवं ठेवायचं का उभं ठेवायचं तेच कळेना. होय रे, आडवंच ठेवूया. हा मग अजून एक दे मॅट नाही, हे इकडं ते तिकडं, ते दोन घ्या त्याला तिकडं पलीकडात भादराला घ्यायचं यातलं, आणि एक मॅट आणायला लागणार, दोन मॅट आणायला लागणार नवीन. पाहिजे राय बघत मॅटच बसते कुरतागत रायबन तर आर ती बघा सगळं मॅट कोपरा खाल्लाय रायबन. येऊ दे येऊ दे येऊ दे, ओके ओके ओके. हां नाही नाही आधी मॅट टाकलं पाहिजे. जाय जाय. तर आता ही मॅट असं उभं टाकले लालीला, हिला असं आडवं टाकले, तिला आडवं टाकले. आता तिला हिला घेऊन येतो बाहेर, तिला धुतो आणि तिला त्या कोपऱ्यात बांधणार राधाच्या रायबाच्या यायच्या तिथं. इथं राधाच्या येणार, तिचं बाळ इथं येणार, इथं असं उभीला, काही विषयच नाही. चला
मग सगळ्या जागा चेंज केल्या.
जागा चेंज केल्या तुम्ही आधी दुसरी बारी चालवणार गाया धुतले तिने पण
होय ना? आणि ती काय म्हणायच ती फॅमिली बरं शेअर केलं का नाही?
पण बऱ्यापैकी दाखवले, अजून दाखवाय
हा, लाता मारायला लागले हो.
शिफ्टीला का नाही
हा हा,
हम्म
अजून तिची घाण भरपूर पडणार आहे. होय होय हो, चला की.
बरोबर.
हो जाऊ का हो?
जावा जावा. तर विषय असा झालाय की सगळी स्वच्छता झाली. आता मॅट आपल्याला आणलं पाहिजे, दोन मॅट आणलं पाहिजे, दोन नाही तीन, तीन मॅट आणलं पाहिजेत.
हम्म
आता राहिले रायबाला फक्त मॅट.
हा
पलीकडे काय दाखवले आपण, म्हणजे आता पलीकडे आणि एकदा दाखवू, शेअर करू कशी गेली काय, म्हणजे गाया कशा बांधल्या त्या.
चालतंय.
आणि ही शेट काय तर स्पेशल आहे ती.
हा
आता या शेटचं औषध घेतं आपलं, त्याला फोटो पाठवला ग कशी होत त्यातलं काय दोन तीनच औषध मिळते.
म्हणलं असं मिळतंय काल.
आता ते म्हणले की परत आणि फोटो पाठवलं, म्हणले फोटो पाठव फोटो पाठवलं. आता गेलं पाहिजे कराडला, त्या साहेबांचं औषध आलं. ते काय
चालतंय, त्यासाठी सुद्धा आपल्या फॅमिलीने मदत केलेली आहे.
ते काय लिस्ट आहेच.
होय, लिस्ट आहे मोठी.
आणि आता जरा समजून घ्या, आता रायबा शेट फक्त एकटं मॅटवर असणार आहे ते. जर आपण मॅट दुसरा आणच तो त्या मॅट ही लागणारच आहे, कारण की कोंबा आहे, पाय घासरते ते.
हो हा
मॅट लवकरात लवकर आणतो बाबऱ्याला, ब्रह्माला आणि बाजराला, तर ते मॅट लागणार.
हा
आता गायांचा काही विषय संपला आहे, गाया सगळ्यांनी मॅट झाले, त्या लालपरीला पण मॅट झाले आणि या साहेबांनी पण झाले.
होय.
या साहेबांना काय नाव ठेवायचं ते एक शेअर करायचं जरा व्यवस्थित.
आणि नवीन पाखरू लई चिकन आहे.
ते पाखरू बाहेर घ्यायचा बरं का पंकज आईजवळ गुगल बसले काय
होय, थंडी वाजते त्याला.
अरे
पाहिजे हो याला.
खिडक्या पॅक करू एक.
रायबा शेटला घेऊया या.
घ्या पका भाव, पुन्हा एकदा पका भाव.
या की रायबा दाखवा. ए, रायबा दाखवून घ्या.
ओ यो बाजी आहे का नाही पका भाव? तुम्हाला पण शिंग दाखवाय बघतोय नाही
नाही नाही, एवढं कुठं होत नाही.
रायबा. बघा पिल्लू, पिल्लू लागले ह्यांच्यावर मस्ती करायला.
मस्ती एकटाच आहे या बाजी, मी एकटाच आहे असा की आज पाय करतो.
आणि तिक
अजून एक लावलं
गाव एक तिथं जाऊ
काय नाही.
चलो.
य पिल्या य. हा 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 काय येणार किती शान. अहो फळे खाली.
बाज्या सर पुढे,
ब्रह्मा शेटला तुम्हाला आत घ्यायचंय पका भाऊ.
बाज्या सर पुढे.
बाजी गप की रे, जागा देत नाहीस म्हण की कुणाला. पका भाऊ या ना दुसरं दावा बांधा. कसा चालतोय?
चल
ओ आपला रायबा बाजी एवढा उंच होईल काय?
नाही
नाही ना आपला रायबा. आणि त्या बाळाला हात लावायचाय खरं.
जा लावायचं घातलं
ए खुळ्या.
बेसनेल नाही, बेसन मोठे. हा. आता पाणी ठेवायचं, मग कुट्टा टाक. कुट्टा पण कसा कमी थोडा टाकायचा, लय मात्र करायला लागले.
थोडं थोडं टाकायचं, थोडं टाकायचं.
बर ठीक आहे पिल्या. ऐ
होय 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 बाळा करायचे ते
तिकन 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 काढा, मोरणं काढा,
खाद्य वगैरे तर झालंय ना, पाणी वगैरे?
मोरणं काढा. लाव.
तू यायला लागला इकडे माझ्याकडे. अहो सोडाच ती दावा, घस घासल दावा. बारका होता तर आठवतंय का दावा कापल्याला
पाण्यात दहा वाढ लागली बारकी पुढे काय करायचा, लय उड्या मारायचा.
लय. आणि त्यानं कापायचं, त्याला भाजायची दावी.
चल मॅ
आणि
चला शेट शेट मागे
ही चिंग झोपलंय.
अजून मागे या.
बस की.
कसं आहे छान छान. तर अजून एक व्हिडिओ आहे ना, भाऊजीने आपल्याला कसं फसवलं.
होय
आम्ही पका भाऊ भाऊजीने एवढं गंडवलं माहित आहे का, पाडी झाली बरं म्हटलं असू दे, लक्ष्मी आली शुक्रवारची.
हम्म. हा हा
आणि पुन्हा कसं करते ती, नाव काय ठेवायचं, चिक्या चिकडी ती वशा बिशा असं चाललं होतं.
हम्म. हम्म.
वशी ठेवायचं काय ठेवायचं, आम्ही तू राधा ठेवायचं. दुसरी राधा आली तिच्या पोटी. आणि परत अकरा वाजता हिथं आलो आणि शेवटी आम्ही दोघांनी स्वतः डोळ्यानं बघितलं, तेव्हा आम्हाला समजलं की ह्यो आलाय.
राजे
आणि दिवस बघा श्रीषाचा बड्डे.
बड्डे होय श्रीशाचा बड्डे.
आता ह्याचा बड्डे घालताना लोड आहे का दोघांचं संकट.
दोघांचा संघ बड्डे का
<laughs>
राय बघत,
दोघांचा संघ केक.
रायबागत बड्डे घालाय घरचा.
कारण की राय बघतच असणार, कारण घरचं आहे.
आणि कसं लहानपण आपण जोपासणार आहे ना त्याचं. चला हो मी जाते.
आणखी अरे इसने जाऊ माझ्याकडे आहे.
बापरे पण बाहेरच आहे.
माग जरा मागं मागं.
पक्का भाव भीती वाटते का नाही?
तर तर हे वाटतंय आपण पहिल्यांदाच करणार.
<laughs> शिंग बघितलं मी त्याचं, त्याचं रूप बघितलंय हो.
हा पळती तुझे पंकज, त्याला कधी जात घेताना वरडायचं नाही, शांतपणे करणार.
चांगलं जाऊ. चला चल. हो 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 हो.
नाही पक्का भावांचा दंगा याचा अंगलटी.
ए बाबा.
हा ही आले बघा. आता कसं दाखवू मी? अरे व्हिडिओ करायचंय पिल्या. काय लांबडा बांधलाय का चेष्टा केल्या रे तुला? बघा किती लांब यायचं अजून. थांब बाजी, बाजी बाजीला नुसतं लाड करून घ्यायचंय. तिकडं बरं तिकडं आलाय, आता इकडे येणार. हा या या ये बाजी बाजी. ओ आता बाबऱ्यात घेणार आहे ना? बाबऱ्या नाही भद्रा वरडायला लागलाय आणि आता चाललंय बाबऱ्याला आत घ्यायचं.
मला याला आज घेतलं टेन्शन येतं.
टेन्शन येते ना, भीती वाटते. बघते कसं पटाटो
शिंगडी मारके एकदम हे जे असल्यासारखे तो होता राहील.
लय टोकदार आहे तो. चला तर दार लावलंय पिल्या, परत येतो निवांत. पोरीसनी घेऊन येणार आहे बाळ दाखवायला.
तुला दम काढ वरती जरा. आता बा भद्राला घेतलं की बाळात घ्या बांधते.
बांधवाय.
ओ मी जाते. तर आता विषय काय झालाय,
भद्राला घेतो मी.
आहो दीदी नाही तो घरात, दीदी गावाला गेलेत.
पाणी
मला जरा घरात काम आहेत भरपूर, त्यामुळे मी थांबत नाही, आता मी जाते.
बरं बरं
हा पका भाव घेतील की बाळाला उचलून?
होय,
पका भाव आपला हक्काचा माणूस आहे, त्यामुळं काय विषय नाही, सगळं माहित आहे त्यासनी.
भद्राला घेतो, पाणी घेतो.
ठीक आहे,
ए कोंबडे.
जाऊ का हो?
सासष्ट सासष्ट दावणीत त्यांचं आगमन झालंय आणि पहिला कंडा गेलेला आहे गळ्यात गळ्यात साहेबांच्या, कारण की आईजवळ बांधायचं आहे. एक पंधरा दिवस आईजवळ बांधायचं, परत मग आता बाहेर इथं मातीत आणून बांधायचं. सकाळी संध्याकाळी सोडायचं फक्त प्याला. आणि कसं निवांत झोपून बांधून घेते बघा. तर त्यांच्यासाठी ही दावी वापरायची, कारण की ही दावी आपल्या फॅमिलीनं दिल्या भेट म्हणून. मग ही आता नवीन खोंडाला आपल्या उपयोगी झाले. त्याला अजून नाव ठेवायचं. उचलून ठेव, उचलून ठेव, उचलून ठेव की जरा चालू दे.
चालणार नाही. चालेल.
चालते तर का?
नाही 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 चालणार.
नाही नाही बस चला आईजवळ बघ्या. आता माझ्याशी उभा राहिलेला ना.
बरं राहिलं पण आता अंग टाकून द्या.
ही लालपरी बघा कशी झाली. अजून महिना व्हायचा आहे. तर हे बघू शकताय, रायबा हिता असायचा जलामला तवा, मग तीच जागा आता ह्या साहेबांनी दिल्या.
थांब जरा थांब.
ऐ थांब की जरा, त्या क त्या लगे त्या कडेला.
थांब जरा थांब, त्याला उठू दे की. हा
हो काय अगं खरे खरे भरलेली आहे की आता. आता ही भरलेली आहे आपली बरथा. हा लागला बाबा बादशाह प्याला आहे का? आपण होतो म्हणून पित नव्हतो. थोडा कोणी उकरायला लागले <laughs>
पांडव कुठं करणार.
नाही, त्या तोंडाला दूध दिसायला लागली की चिक आहे का? फुटलं तर का काय ना, फुटलं का चांगलं त्यांना
धरणार.
बाळा, फुटलं पण आहे म्हणावं.
कुठला आपण पिळायचं आता आणि काय करायचं मारायचं.
पिळलं घे जरा, मी दाखवतो पितं का फुटलं. तिला हेच हेच हा बघ कसं आहे, का असं द्यायला लागतं राकेश. हे बघ
घेतलं पाहिजे. त्या त्या अलीकडे पण पाजा.
बस तुम्ही हे बाबा कुडकुडी तो रायबासारखा आपल्या
ती पल्याकडे पाजा. हा हा.
हा हा, त्या त्या त्याला गावाला टाकते ते.
बरोबर दिवशी ती दिवशीच शिकवायला लागत नाही. ते फुटं ना लागा त्याला
जरा पिळा खाली. पिळा अजून.
अजून.
ते आता इनार झाले दुसऱ्या.
ठीक आहे,
अजून जरा चांगली ताकदीने पिळा. हा तसं.
आता पाणी मारलं पाहिजे, एक बॉम्ब पाहिजे.
त्याला सरण झालंय.
मग कुठली ताण काढायला लागणार. बस काय टाकून पिळली.
जरा होता तिथे पाणी.
काय करू माहितीये का, जरा त्याला कळणार वडाय कळणार मागली थाना की मऊ मग
हम्म. असं आपण पिळाय तांब्या. आता काय करायचं, तांब्याने काढायचं.
चांगलं मारलाय. विषय काय त्याच्याजवळ वल करून चालणार नाही तोंडाजवळ.
हम्म, वल्ल.
त्याला पोते आणतो की दोन तीन आहेत काय पोते नाही का हो?
पोत्याच अवघड आहे.
पोती आता काशा गावात.
सत्तर सत्तर काय
एक पोत सत्तर का ऐंशी रुपयाला एक पोत.
पहिली पोती होती कशी पण पडायची ती बोंबी. वाईट होती पोती पहिली.
असं ती मागली पेत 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 त्याला कळेल की परत पुढलं वाढायचं. हे बघा लालपुरी हो का, निवांत पित्या बसत्या पित्या बसत्या. आणि तिच्यासाठी इथं मॅट टाकले तर ती मॅटवरच बसेना, जाते इथं बसायला.
लाल.
आता ह्यांचा विषय हार्ड झाला बघा सगळ्यांचा. आता ह्या मॅडम कधी येते ते बघ्या रायबाजे. चला वाजलेत एक, आलोय आठ वाजता.